तर सर्वांचं स्वागत आहे Marathi manus vikas ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण पाहणार आहोत 1 एकरमध्ये कोणचं पीक जास्त निघतंय. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत 1 एकरमध्ये कापसाचं उत्पन्न किती निघत आहे. तर 1 एकरमध्ये कापसाचं उत्पन्न 10 ते 15 क्विंटल निघू शकतं. आता पाहणार आहोत आपण 1 एकरमध्ये तुरीचं उत्पन्न किती निघतंय. तर मित्रांनो, 14 ते 16 क्विंटल तूर 1 एकरमध्ये निघू शकते. आता पाहणार आहोत गहू 1 एकरमध्ये उत्पन्न किती निघतंय. तर मित्रांनो, 20 ते 22 क्विंटल गहू 1 एकरमध्ये निघू शकतो. तर आता पाहणार आहोत आपण 1 एकरमध्ये ज्वारीचं उत्पन्न किती निघतंय. तर 1 एकरमध्ये ज्वारी 25 ते 28 क्विंटल निघू शकते. तर आता पाहणार आहोत आपण बाजरी 1 एकरमध्ये किती निघते. तर बाजरी 1 एकरमध्ये 15 ते 20 क्विंटल निघू शकते. आता बघणार आहोत आपण 1 एकरमध्ये सोयाबीन किती निघते. तर सोयाबीन 10 ते 15 क्विंटल निघू शकते. आता पाहणार आहोत आपण 1 एकरमध्ये राजमा किती निघू शकतो. तर 1 एकरमध्ये राजमा 4 टनापर्यंत होऊ शकतो. आता पाहणार आहोत आपण उडीद 1 एकरमध्ये किती निघतो. तर उडीद 10 ते 13 क्विंटल निघू शकतो. आता पाहणार आहोत आपण 1 एकरमध्ये भुईमुंग किती निघू शकतो. तर भुईमुंग 12 ते 16 क्विंटल निघू शकतो. तर आता शेवटचं मूग 1 एकरमध्ये किती निघू शकतो. मूग 10 ते 12 क्विंटल निघू शकतो. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.